नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकतीच इयत्ता पाचवी ते दहावी यांची चित्रकला संपन्न झालेली आहे आणि आता लहान गट आहे, जे लहान मुलं आहेत या ठिकाणी पालकसुद्धा उपस्थित आहेत. अनेक पालकांची लगबग चालू आहे की आपल्या मुलांना तिथपर्यंत पोहोचावं. लवकरच आपण आतला एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत की लहान मुलांची नक्की अ, जी कोणती कला आहे, जे काय त्यांची चित्रकला आहे, लवकरच आपण थोडक्यात याची माहिती घेणार आहोत. आत्ता आपण पाहू शकतो की काही लहान विद्यार्थी परंतु ज्यांना अ, नाव वगैरे लिहिता येत नाही, या ठिकाणी जे स्वयंसेवक आहे कलापिनीचे जे काही सभासद आहेत त्या ठिकाणी मदत करताना दिसतं. लहान मुलांना कोणतीही अ, काळजी राहणार नाही, पालकांना कोणतीही काळजी राहणार नाही, त्यांना मुलांची नावंसुद्धा यांच्याकडनं अ, लिहून दिली जात आहे. आपण लवकरच याबाबतचा एक व्हिडिओ पाहणार आहोत. लहान मुलं आहेत छोटी छोटी, चित्र काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि पुढचा व्हिडिओ आपण लवकर जाणून घेणार आहोत.
हा पेन कोणाचा होता? ये इकडे. आता याच्यात बालवाडी पण आहे. बालवाडीच्या मुलांना.
आत्ता आपल्यासोबत कलापिनीचे जे काही पदाधिकारी जे सेवेकरी आहेत ते आहेत. अ, मॅडम नमस्कार, कसं नियोजन आहे, काय सांगाल?
हा नमस्कार. म्हणजे आपल्या इथे मुलांसाठी चित्रकला स्पर्धेसाठी आपले कार्यकर्ते असतात, जे मुलांना कोणाला नाव लिहिता येत नाही, कोणाला काहीही अडचण आली तरी आपण व्यवस्थित मदत करतो.
बर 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 बर
लहान मुलांसाठी स्पेशल आपण एक चिठ्ठी लिहून घेतो पालकांकडून, की जेणेकरून पालकांनी त्यांना आधीच नाव लिहून द्यावं, मग त्या नावानुसार आम्ही त्या त्यांच्या पे पेपरवर लिहून देतो, म्हणजे आपल्याला चित्र ओळखायला मदत होते.
बर पेपरवर लिहिण्यासाठी. बर बरं, आता ही जी मुलं आहे चिमुकली, अ, कितवीची आहे ती?
ही आहेत पहिली दुसरीची.
बर
तिथे बालवाडीची, बालवाडीच्या मुलांना आपण व्यवस्थित अजून दोन जणी असतात तिथे, इथे एक दोन जणी, तिथं दोन तीन जणी, असं प्रत्येक ह्याला आपले कोणी ना कोणी असतंच काय आहे आणि मुलं सांगतात तसं आपण त्यांना डेफिनेटली मदत करतो.
बर बर बर
अपंग दिव्यांग जरी असतील किंवा कोणाला आता एकीने स्पेशल सांगितले की तिला त्याला फक्त मुलाला हिंदी येतं, तर आता जे बकरे काकांनी सांगितलं तेच परत मराठीत हे हिंदीत त्याला जाऊन सांगितलं की असं असं आहे म्हणून तुम्ही तसं कर.
बर बर बरं, भाषेची सुद्धा अडचण असेल तर भाषेची सुद्धा अडचण आपण केली.
भाषेची तुम्ही सांगितली तर आपण ती डेफिनेटली लक्ष देऊन त्यांच्याकडून त्या मुलांना सांगतो. म्हणजे त्या मुला प्रत्येक मुलाला आपले रूल्स अँड रेग्युलेशन्स कळायला पाहिजे याची आपण डेफिनेटली काळजी घेतो आणि मुलांकडं सगळेजणं लक्ष देऊन असतात. आणि एक महत्त्वाची म्हणजे पालकांनी काळजी करू नये, आपण फक्त आल्यानंतर व्यवस्थित दरवाजावर उभं राहावं. मुलं पालकांना पालक बघितल्याशिवाय आपण मुलं सोडत नाही.
नक्की, बरोबर, छान.
म्हणजे इथे एवढी लहान मुलांची आपण काळजी घेतो, कारण आपण बालभवन घेतो, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की आपण मुलांना कसं हे करायचं.
बरं,
पाल पालक आल्याशिवाय आपण सोडत नाही मुलांना.
ओके मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.